नमस्कार. लोकवाङ्मय गृह प्रकाशित भुरा या शरद बाविस्कर यांच्या आत्मकथनाचा परिचय आज आपण करून घेणार आहोत. सदर पुस्तक हे तीनशे चौपन्न पानांचे असून याची किंमत पाचशे रुपये आहे. या पुस्तकाची नुकतीच चौदावी आवृत्ती प्रकाशित झाली आहे. वाचकांचा चांगला प्रतिसाद या पुस्तकाला मिळत आहे. लेखक शरद बाविस्कर हे जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, नवी दिल्ली येथे प्राध्यापक पदावर कार्यरत आहेत. धुळे जिल्ह्यातील रावेर या लहानशा खेड्यातील भुराचा जेएनयूतील प्राध्यापक शरद पर्यंतचा हा प्रवास आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या समस्येला सामोरी जात असते. किंबहुना प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात संघर्ष हा असतोच. अशा वेळी भुराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शंभर टक्के प्रयत्न आपण करायला हवे. लेखकाचा स्वतःवर असलेला विश्वास, दृढ निश्चय क्षमता यामुळेच लेखक हे यश संपादन करतात. प्रत्येक विद्यार्थ्याने आवर्जून वाचावा असा हा प्रवास आहे. प्रत्येक वेळी परिस्थितीला दोष देऊन स्वतःला अधोगतीकडे नेण्यापेक्षा नियोजनबद्ध प्रयत्न करून त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग आपणच आपले शोधायला हवेत. मनाचं अंतरंग आपल्या विचारपूर्वक कृतिशील जगण्यानुसार बदलू शकतं असं शरद बाविस्कर म्हणतात. आपण या पुस्तकात भुरा ते शरदपर्यंतचा प्रवास वाचणार आहोत. म्हणजे नेमकं काय वाचणार आहोत, तर दहावीत इंग्रजी विषयात नापास झालेला भुरा हा नववीत पहिला आलेला विद्यार्थी असतो. त्यामुळे त्याची झालेली मनोवस्था, आईनं समजावल्यानंतर मनाला उभारी देऊन त्यानं इंग्रजी विषयाची केलेली तयारी, क्रेन सर्व्हिस ऑफिस असेल किंवा गॅरेजमध्ये केलेली कामं असतील, छोट्या मोठ्या नोकऱ्या असेल, त्यानंतर बारावीच्या परीक्षेत मिळालेलं यश असेल, जय हिंद महाविद्यालयातील इंग्रजीची पदवी, C I F L Lucknow येथील पदव्युत्तर शिक्षण, फ्रेंच भाषा शिक्षकाची नोकरी, दिल्लीतील फ्रेंच एम्बसीतील नोकरी, जे एन यूतील प्रवेश, पुढे फ्रान्स, इटली, इंग्लंड असा शिक्षण प्रवास, ॲमिटी विद्यापीठात स्वतःच्या शर्तीवर मिळवलेली नोकरी आणि जे एन यूतील प्राध्यापकपद. हा संपूर्ण प्रवास वाचकाला थक्क करणारा, गुंतवून ठेवणारा आहे. हा आलेख शैक्षणिक, वैचारिक दृष्टीनं उंचावत जाणारा आहे, परंतु मानसिक पातळीवर चढ उताराचा आहे हे विसरून चालणार नाही. शरद बाविस्कर म्हणतात, एकाकीपणामधून बाहेर पडण्याचं एकमेव दार मला दिसलं ते म्हणजे पुस्तकं.
आपला संपूर्ण प्रवास सांगताना लेखक म्हणतात की डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी आईच्या झिजीन मरान पण थिजीन नाही जगान ह्या वाक्याची एखाद्या औषधासारखी मदत होत असते. याचाच अर्थ असा की झिजून मरावं परंतु थिजून जगू नये. क्रेन सर्व्हिस ऑफिसमध्ये काम करताना रिकाम्या वेळेत डिक्शनरी पाठ करना करणारा भुरा, अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने स्वयं अध्ययन करणारा भुरा, शैक्षणिक क्षेत्रात कोणीही गॉडफादर नसताना शिक्षणासाठी देशात विदेशात फिरणारा भुरा हा बारीक सारीक गोष्टींच्या तक्रारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक चपराक आहे. लेखक म्हणतात, ग्रामीण समाजाच्या अंतरंगात सतत एकमेकांवर कुरघोडी करण्याचा खेळ सुद्धा चालत असतो. त्यामुळेच वाटते की जाती व्यवस्था, गरिबी श्रीमंती आणि एकूणच ग्रामीण समाजाची मानसिकता ही एकविसाव्या शतकातही छळणारी आहे आणि हे सत्य आपल्याला नाकारता येणार नाही. ॲमिटी विद्यापीठात स्वतःच्या शर्तीवर नोकरी नोकरी मिळवल्यावर लेखक फार महत्त्वाचा विचार सांगतात. आत्मसन्मान आणि स्वातंत्र्यासारख्या गोष्टी स्वतःहून कोणी देत नाही. त्या प्राणवायूसारख्या असल्याने नॉन निगोशिएबल असतात. पण त्यासाठी आपल्या स्वतःच्या कामाविषयी उच्च पातळीची नैतिकता विकसित करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आत्मकथनात आलेल्या असंख्य प्रसंगातून लेखकाचा भावनिक, वैचारिक, तात्विक, राजकीय तसेच शैक्षणिक दृष्टिकोन वाचकासमोर येत असतो. या सगळ्यांच्या मुळाशी लेखकानं प्रयत्नपूर्वक घडवलेलं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे. अर्थातच हा उंचावत जाणारा आलेख वाचकाला शेवटपर्यंत खिळवून ठेवतो आणि म्हणूनच प्रत्येक वाचकानं, प्रत्येक विद्यार्थ्यानं वाचावं असं हे पुस्तक आहे. आपण हे पुस्तक वाचलं असेल तर नक्की कळवा आणि वाचलं नसेल तर आवर्जून वाचा. धन्यवाद.